आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
हिरडस मावळात मुसळधार पाऊस, पावसामुळे गोळेवाडी म्हसर येथील पूल पाण्याखाली. भोर तालुक्याच्या पश्चिमेकडील हिरडस मावळ भागातील मागील दोन दिवसांपासून मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. हिरडस मावळ भागात मागील काही दिवस पावसाने विश्रांती घेतली होती, परंतु दोन दिवसांपासून मात्र जोरदार हजेरी लावली आहे. निगुडघरवरून म्हसर येथे जाणाऱ्या मार्गावरील गोळेवाडी आणि म्हसर बुद्रुक येथील पूल सततच्या पडणाऱ्या पावसामुळे पाण्याखाली गेल्याची घटना दिनांक एकोणीस रोजी घडल्याने काही काळ वाहतूक देखील बंद झाली होती. तसेच या भागातील नागरिकांचा संपर्क देखील तुटला होता. स्थानिक नागरिकांनी सदर पुलाच्या मोरीमध्ये अडकलेला गाळ लाकडे काढल्यामुळे काही वेळानंतर पाणी ओसरले आणि त्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. दरवर्षी या पुलावर ओढ्याचे पाणी आल्याने वाहतूक ठप्प होत असते, तसेच नागरिकांची गैरसोय देखील होत असते. नुकताच हा रस्ता प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून झाला असून पुलाच्या कामांविषयी संबंधित ठेकेदारास पावसामुळे ओढ्याला जास्त पाणी येत असल्यामुळे मोऱ्यांची संख्या वाढवावी तसेच पुलाची उंची वाढवावी अशी वारंवार मागणी करून देखील संबंधित ठेकेदाराने याकडे दुर्लक्ष केले, परंतु याचा नाहक त्रास मात्र या भागातील नागरिकांना होत आहे. निगुडघर ते म्हसर हा रस्ता नेहमीच दर पावसाळ्यात पाण्याखाली जात असतो, यामुळे आम्हाला या भागात जाता येत नाही. तसेच गोळेवाडी, करंजगाव, म्हसर खुर्द, म्हसर बुद्रुक या गावांचा संपर्क देखील तुटला जातो. आमच्या भागातील हा मुख्य रस्ता असल्याने या ठिकाणी नवीन पूल व्हावा, जेणेकरून नागरिकांना होणारा त्रास वाचेल, असे देवा म्हसूरकर, माजी उपसरपंच म्हसर, तसेच दिनेश शिंदे, सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून सांगण्यात आले. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.